संजय राऊत सांगलीत असतानाच विशाल पाटील म्हणतात, काँग्रेसचा गड आपण लढू आणि जिंकू. SANGLI लोकसभा उमेदवारीवरून महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये संघर्ष सुरू आहे. शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत हे शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी सांगलीत ठाण मांडून असतानाच काँग्रेसमधून इच्छुक असलेले विशाल पाटील यांनी आज पत्राद्वारे कार्यकर्त्यांना भावनिक आवाहन करत संजय राऊत यांच्यावर पलटवार केलेला आहे. SANGLI ही काँग्रेसचीच असून काँग्रेसचीच राहणार आहे. SANGLI लोकसभा काँग्रेस लढवणार असून याबाबत काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी सकारात्मक चर्चा झालेली आहे. आपल्याला निवडणूक लढवायची आहेच, पण प्रचंड मताधिक्याने विजय संपादन करायचा आहे, असं भावनिक आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. विशाल पाटील यांचं हे पत्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. विशाल पाटील यांनी आपल्या एका पत्रात लिहिलं आहे की मागच्या काही वर्षात SANGLI काँग्रेसचा अनेक आघाड्यांवर संघर्ष सुरू आहे. सांगलीकरांच्या विकासासाठी आपण सत्ताधाऱ्यांविरोधात सातत्यानं संघर्ष करत आहोत. काँग्रेसनेच जिल्ह्यात विकासरूपी गंगेच्या माध्यमातून सांगलीचा चेहरा मोहरा बदलून टाकला. त्यामुळे SANGLI काँग्रेसची आणि काँग्रेस सांगलीची असं समीकरणच तयार झालं आहे. स्वर्गीय वसंतदादा पाटील, स्वर्गीय पतंगराव कदम साहेब, स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेब, स्वर्गीय प्रकाशबापू पाटील साहेब, स्वर्गीय मदनभाऊ पाटील, स्वर्गीय आर आर पाटील साहेब, शिवाजीराव देशमुख अशा अनेक दिग्गज नेत्यांनी सांगलीच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली हे तुम्हाला ठाऊकच आहे. त्यामुळे काँग्रेस आणि सांगलीचं नातं अतूट आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. सांगलीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपणही सर्वजण लढण्यासाठी सज्ज झालो आहोत. मला काँग्रेस पक्ष आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसतोय. शिवाय सर्व नेते आणि कार्यकर्ते एकजुटीने SANGLI काँग्रेसचीच या भूमिकेवर ठाम आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने माननीय विश्वजित कदम साहेब सर्व प्रयत्न करत आहेत. या आधीच्या काळात तुम्ही सर्वजण पक्षाच्या आणि माझ्या पाठीमागे खंबीरपणे आहात, याबद्दल मी तुम्हा सर्वांचा अत्यंत आभारी आहे. तुमची खंबीर साथ अशी सोबत राहू. आपणा सर्वांना विश्वास आहे की SANGLI काँग्रेसचीच असून काँग्रेसचीच राहणार आहे. तुम्ही सर्वांनी सांगलीच्या प्रगतीसाठी आत्तापर्यंत दाखवलेला संयम असाच आणखीन काही दिवस ठेवा.
SANGLI लोकसभेच्या उमेदवारीबाबत नक्कीच चांगली बातमी येईल याची मला खात्री आहे. आपल्याला काँग्रेसचा हा गड मोठ्या ताकदीनं केवळ लढवायचा नाही तर जिंकायचा आहे. आपण लढू आणि जिंकू. आपलाच Vishal Prakash Bapu Patil. Bureau report, S B N Marathi, Sangli.